नमस्कार, AAGRI KOLI SANSKRUTI ANI RECIPESमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी आज dhokla बनवून दाखवणार आहे आणि तोही सोप्या पद्धतीने आणि कोणीही बनवू शकेल, लहान मुलंसुद्धा बनवतील अशा प्रकारे मी dhokla बनवणार आहे. तर साहित्य बघूया. साहित्य बघा, मी 1.5 कप बेसन घेतला आहे आणि तोही भरून घेतला असा टॅप टॅप करून, आणि एक इनोचं पॅकेट घेतले, 2 टेबलस्पून मी साखर घेतली आहे, म्हणजे 4 टीस्पून होईल साखर, आणि एक लिंबाचा रस घेतला आहे मी, पूर्ण लिंबाचा रस, आणि एक चिमूटभर मी हिंग घेतला आहे, चिमूटभर हळद घेतली, हळद जास्त टाकायची नाही, आणि अर्धा टीस्पून मी मीठ घेतलं आहे. तर आता हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत. त्या अगोदर मी हे भांडं ग्रीस करून ठेवलं होतं, केक टीनमध्ये बनवणार आहे मी. तर हे थोडंसं तेल लावून आपल्याला ग्रीस करून घ्यायचं आहे आणि पूर्वतयारी करून ठेवायची आहे अशी. तुम्ही कुठलंही भांडं घेऊ शकता, पातळ किंवा ताट घेऊ शकता, त्याच्यामध्येही करू शकता. तर अशा प्रकारे हे ग्रीस करून ठेवायचं आहे. तर आता मी मिक्सरचं भांडं घेते. तर मी असं गॅसवर मोठं भांडं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी स्टँड ठेवलेलं आहे आणि पाणी टाकून घेतलेलं आहे. तर मी याच्यामध्ये dhokla ठेवणार आहे. तरी आता मी गॅस ऑन करते आणि मंद आचेवर पाणी आपण तापत ठेवायचं आहे, कारण पाणी तापलं पाहिजे तेव्हाच आपण dhokla ठेवू शकतो. तर मी आता हे असंच मंद आचेवर गॅस ऑन करते आणि ठेवते. तोवर आपण बॅटर बनवूया. तर सर्वात आधी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बेसन घालून घेते. 1.5 कप बेसन घेतलं आहे, 2 चमचे मी साखर घेतली, हिंग, तुम्ही याच्यामध्ये मिरची वगैरे घालू शकता, हळद घातली, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि लिंबाचा रस. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये फिरवायचं. इथे मी 1.5 कप बेसन आहे तर 0.75 कप असं पाणी घेतलेलं आहे. तर मी याच्यामध्ये आता पाणी घालून घेते. 0.75 कप पाणी पुरेसे, अर्ध पाणी घ्यायचं आहे आपल्याला बेसन पिठाच्या. तर आता हे मी मिक्स करून घेणार आहे मिक्सरला लावून. जास्तही मिक्स करायचं नाही, लगेच होतं ते पटकन. आता तुम्ही अशा प्रकारे आता हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर अशा प्रकारे हे मिश्रण असं एवढं पातळसर पाहिजे आपल्याला. तर आता मी याच्यामध्ये इनो घालून घेत आहे. तर इनो टाकल्याबरोबर आपल्याला पटकन 3 ते 4 सेकंदामध्ये मिक्स करून मिश्रण आपल्याला केक टीनमध्ये ओतायचं आहे, कारण इनो जेवढा लवकर ॲक्टिवेट होतो तेवढ्याच लवकर फूस होतो, म्हणून फटाफट असं मिक्स करायचं आणि आपल्याला ह्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. बघू शकता डबल असं फुगून झाले ते पीठ. जर आपण पटापट ही कृती जर आपण पटापट केली नाही तर आपला dhokla अजिबात फुगणार नाही, फुलणार नाही. तर अशा प्रकारे हा टॅप टॅप करून सर्व असं हवा वगैरे त्याच्यातून निघून जाईल. आता हे पटकन आपल्याला ठेवायचं आहे उकडायला. तर आता मी याच्यामध्ये वाफवायला ठेवते आणि पाणी अगोदरच आपण गरम करायला ठेवलं होतं. तर आता मी हे 15 ते 20 मिनिटामध्येच आपला dhokla तयार होणार आहे. 20 मिनिटं पुरेसे आहेत. इथे आपण ढोकळ्यासाठी चटणी बनवायला घेत आहोत. तर याच्यामध्ये कोथिंबीर घेतली मूठभर, मी थोडीशी पुदिना घेतले, 2 मिरच्या घेतल्यात आणि अर्धा इंच अद्रकचे तुकडे घेतल्यात, एक कढीपत्त्याची 4-5 पानं घेतल्यात, 2 टेबलस्पून मी शेव घेतलेली आहे, ही बेसन शेव. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. बेसनमध्ये शेवमध्ये मीठ असतंच म्हणून थोडंसंच घालायचं आहे, जास्त नाही. साखर घालते थोडीशी, अर्धा टीस्पून साखर घातली. याच्यामध्ये आता थोडंसं पाणी घालून मिक्सरला फिरवून घेणार आहे मी, चटणी बनवणार आहे याची. तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही चटणी तयार झालेली आहे. तर इथे आपल्या ढोकळ्याला 20 मिनटं व्हायला आले आहेत. तर आता मी dhokla चेक करून बघते. बघू शकता तुम्ही dhokla आपला तयार आहे. तर मी आता गॅस बंद करते आणि खाली काढून घेते. तर आता हा dhokla मस्त फुललेला आहे. आता आपण हा थोडासा थंड होईस्तोवर थांबायचं आहे आणि नंतर मग प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर आता हा dhokla मी प्लेटमध्ये काढून घेणार आहे. थोडासा कडेने सोडवायचा त्याला. तर मस्त असा dhokla, स्पंजी असा dhokla तयार आहे, बघू शकता. तर आता आम्ही कट करून घेणार आहे. तुम्हाला हवे तेवढे लहान मोठे पीस तुम्ही करू शकता.
ढोकळ्याचे असे साईड पीस तुम्ही चटणीसाठी वापरू शकता. जशी मी शेव टाकली तसं तुम्ही हा ढोकळाही टाकू शकता त्याच्यामध्ये. तर आता आपण याच्यामध्ये फोडणी ओतून घेऊया. पहिला फोडणीची तयारी करते मी. तर आता मी फोडणीला तेल ठेवलेलं आहे. तेल गरम झाले, मी त्याच्यामध्ये आता थोडीशी राई घालते. राई तडतडली, आता त्याच्यामध्ये कढीपत्ता घालते, मिरची, आता गॅस बंद करते मी. त्याच्यामध्ये साखर घालून घेते. 2 टेबलस्पून साखर घातली मी आणि पाणी घालते त्याच्यामध्ये. आणि ही साखर आपल्याला आता पूर्णपणे मिक्स करायची आहे याच्यामध्ये आपल्याला. तर आता ही फोडणी मी याच्यावर अशी घालून घेत आहे, म्हणजे त्याच्यामध्ये संपूर्ण असं मुरेल त्याच्यामध्ये ती फोडणी आणि मग dhokla अजूनही स्पंजी असा होईल आणि घशामध्ये असा अडकत वगैरे नाही. तरी पूर्ण अशी फोडणी त्याच्यामध्ये घालून घ्यायची आपल्याला. चांगली मुरत ठेवायची 5 मिनटं. वरनं थोडीशी कोथिंबीरही घालायची आहे. तर अशा प्रकारे हा मस्त असा dhokla तयार आहे. तर आता ही फोडणी आपण सर्व टाकून घेतली. आता ही अशी 2-3 मिनिटे आपण मुरून घ्यायची आहे आणि मग तुम्हाला मी सर्व करून दाखवते. तर अशा प्रकारे घरच्याच साहित्यात 15 ते 20 मिनिटात हा dhokla आपण नाश्त्यासाठी तयार करू शकतो. तुमची मुलंही बनवू शकतात, एवढा सोपा आहे बनवायला. आणि बघू शकता किती स्पंजी झालाय ते, मस्त असा ज्यूसी. त्याच्यामध्ये आपण फोडणी ओतले तर बघा आतून किती जाळी पडलेली आहे मस्तपैकी. तर नक्की करून बघा आणि Recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनललाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.